नेरूळ विभागातील कट्टर शिवसैनिक म्हणून ओळख असलेले शिवसेना शहर प्रमुख विजय माने, माने पॅनल क्रमांक तेवीस आणि चोवीस मधील सार्वजनिक तसेच घरगुती गणरायाचे दर्शन घेण्यात आले मागील तेहतीस वर्षांपासून समाजसेवक विजय माने नेरोळ विभागातील प्रत्येक घरगुती गणरायाचे दर्शन घेत असतात यंदा त्यांची सुकन्या अश्विनी विजय माने यांनी देखील आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत घरगुती गणरायाचे दर्शन घेतले यावेळी प्रत्येक घरात विजय माने आणि अश्विनी माने यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले विजय माने यांच्याकडून समाजसेवेचे बाळकडू घेतल्याने हाच समाजसेवेचा वसा जपत आश्विनी माने वडिलांच्या खांद्याला खांदा लावून पुढे निरंतर सुरू ठेवत आहेत गणरायाचे दर्शन घेताना होणारा आनंद त्यात नागरिकांचे मिळणारे प्रेम पाहून विजय माने आणि अश्विनी माने यांनी आनंद व्यक्त केला असून सर्व नागरिकांचे दुःख हरण करून सर्वांना सुख समृद्धी मिळो अशी प्रार्थना यावेळी समाजसेवक विजय माने आणि अश्विनी माने यांनी केले प्रभाग तेवीस आणि तेवीसच्या वतीने सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही या ठिकाणी घरोघरी जाऊन गणेशाला वंदन करण्यासाठी आणि सर्व शिवसेना महिला पदाधिकारी सर्व जात कारण गेली तेत्तीस वर्षापासून प्रत्येक शिवसेनेचा कार्यकर्ता हे काम करत असतो आणि त्यातलाच हा एक, एक उपक्रम नाही आम्ही गणेशाला हेच विनंती करण्यासाठी की आमच्या विभागामध्ये गेली तेहतीस वर्षापासून आम्ही सातत्याने या विभागामध्ये राहतो सुख शांती येणाऱ्या काळामध्ये विभागातील नागरिकांना मिळावणी त्याच्यासाठी आज आम्ही घरोघरी जाऊन सुरुवात कालपासूनच केलेली आहे घरोघरी जाऊन आम्ही प्रत्येक घरी जाऊन सर्व शिवसेना पदाधिकारी महिला पदाचे दर्शन घेत सर्वप्रथम सर्वांना खूप खूप नमस्कार मी अश्विनी विजय माने सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा तसेच तुम्ही बघतच आहात की गेली तेहतीस वर्ष झाली आपला येथे स्थापन होतोय आहे आणि त्याच्या आशीर्वादाने सर्व काही मंगलमय चाललेलं आहे आणि आजपासून आजचा आपण दिवस निवडलेला आहे आजच्या दिवसापासून आपण घरोघरी लोकांना शुभेच्छा देण्यासाठी जात आहोत गणपती बाप्पांचं दर्शन घेत आहोत आणि खूपच मी एक्सायटेड आहे सगळ्यांना भेटण्यासाठी गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आ, मी देवाकडे एवढंच मागणं करेल की आपल्या नागरिकांना आपल्या प्रभागातल्या नागरिकांच्या सर्व इच्छा पूर्ण हो त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत त्यांच्या आकांक्षा पूर्ण हो त्यांना त्यांना एक उदंड आयुष्य लाभो असं मी प्रार्थना करत वर्षीच्या माध्यमातून आम्ही आम्ही घरोघरी जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतच आलेलो आहोत तर मराठी मनावर अधिराज्य करणारा बाप्पा म्हणजे आपला गणपती बाप्पा त्यामुळे गणपती बाप्पाच्या दर्शनाला प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन दर्शन घेणं हे खरोखरच एक स्वाभिमानाची गोष्ट असते आणि हा उपक्रम आम्ही नित्यनियमानं गेली कित्येक वर्ष करत आलेलो हो। आहोत पण ते सार्वजनिक मंडळ असतील घरगुती गणपती असतील गणपती हे श्रद्धेचं आमचं स्थान आहे आमचं दैवत आहे आणि म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी जाण्याचा आटोकाट प्रयत्न करतो आम्ही पोहोचतो